क्या बात है. चला पुढची जोड.
विठ्ठल नंबर वन, विठ्ठल नंबर वन, विठ्ठल नंबर वन. काया काया रंग हृदय पांडुरंग, ओ काया काया रंग हृदय पांडुरंग.
माझी गोष्ट व्यवस्थित सगळ्यांनी लक्ष देऊन ऐका, बॅटरी कमी आहे, त्याच्यामुळे एक महत्वाची सूचना अशी आहे की सालाबादाप्रमाणे श्री क्षेत्र मातोश्री नगर धरणगाव ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर आपला पायी दिंडी सोहळा सालाबादाप्रमाणे याही वर्षी दुसऱ्या मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजे बाबऱ्यामध्ये आलेला आहे. बाबऱ्यामध्ये दिंडी आल्यानंतर असं वाटतं की नवीन लग्न केलेली मुलगी सासरी जाते आणि पहिल्या मुलगा जशी घरी येते, जसं तिला माहेरमध्ये आनंद होतो, तसं बाबऱ्यामध्ये आमच्या अशोक बापूंच्या घरी आल्यानंतर आम्हाला आनंद होतो. ही दिंडी असं वाटतं की त्यांच्या घरी मुक्कामी नाही, ही आपल्याच घरी मुक्कामी आहे, असं अंतःकरणापासून सगळा परिवार आमच्या दिंडीवर प्रेम करतो आणि स्वतः वारकरी असल्यामुळे वारकऱ्यांचं महत्व त्यांना चांगल्या प्रकारे कळतं. त्याच्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून, मी तर म्हणतो सुरुवातीपासून 16-17 वर्षापासून आमच्या बापूंकडे ही दिंडी आहे.
कधी दिंडीमध्ये 150 वारकरी राहतात, कधी 200 राहतात. यावर्षी 50 वारकरी आहेत. प्रत्येक दिंड्यांमध्ये कमी वारकरी आहेत, कारण पाटाला पाणी सुटून गेलं, प्रपंचामध्ये इथपर्यंत बुडून गेलोय आपण, आपल्याला शोभू देत नाही प्रपंच. तुमच्या गावाची दिंडी काल गेली, तुम्हाला समजलं दिंडीमध्ये किती लोक आहेत. म्हणे आता वेळ नाही, तरी सुद्धा वारकरी 10 असू द्या की 1000 असू द्या, वारकरी तो वारकरीच राहतो. शुद्ध अंतःकरणाने वारकऱ्यांची सेवा प्रत्येकाच्या प्रारब्धामध्ये राहत नाही. जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले तेव्हा या विठ्ठले कृपा केली. बापूंच्या घरी आज फक्त वारकरी आले नाही, साक्षात निवृत्तीनाथ महाराज वारकऱ्याच्या रूपाने त्यांच्या घरामध्ये आलेले आहेत. म्हणून वारकऱ्यांची सेवा अत्यंत तनाने मनाने धनाने ते करतात. आमचे अशोक दिवाण राजपूत आणि त्यांचा सगळा परिवार, आमचे एक मिनिट बापू, आमचा विजू भाऊ असेल, त्यांचे मोठे बंधू असतील, सगळा परिवार त्यांचा अत्यंत निष्ठेने ही सेवा करतात. दुसरी महत्वाची गोष्ट, 12 वर्षापासून आपल्या दिंडीमध्ये जो रथ होता तो रथ लोखंडाचा होता, त्याच्यामुळे तो खराब झालेला होता. मग तो या वर्षी नवीन बनवला. मग नवीन बनवल्यानंतर ज्यांच्या ज्यांच्याकडे आपली दिंडी जाते मुक्कामाला, चहाला, नाश्त्याला, दुपारच्या जेवणाला आणि रात्रीच्या मुक्कामाला, त्या सगळ्या लोकांकडे आपली पालखी.